नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि बोर्डाच्या परीक्षेला सामोरं जाताना 10वीचा भूगोलाचा पेपर आपण कशा पद्धतीनं सोडवावा आणि कशा पद्धतीने मार्क्स आपल्याला मिळतात, कुठे आपले मार्क्स जातात याविषयी थोडं चिंतन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपला भूगोल विषयाचा चॅनल AJ GeoHunt याला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंटद्वारे लिहा. आपण सुरू करूयात या पेपरच्या तपासणीला. यातल्या काही त्रुटी आहेत, काही गोष्टी महत्त्वाच्या तुम्हाला या निमित्तानं सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. विद्यार्थ्यांना, हा पेपर जो आहे पूर्व परीक्षेसाठी काढलेला एक पेपर आहे आणि हा पेपर मी जो काढला आहे त्याच पेपरचा आपण आता हे तपासणी करणार आहोत. प्रिलिम 2साठी काढलेला भूगोलाचा पेपर. प्रश्न क्रमांक 1 जो आहे, रिकाम्या जागा भरा. अधिक काळ पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली होता. ब्राझीलचा 5वा क्रमांक आहे. या ठिकाणी प्राचीन वली पर्वत, हिमालय हा प्राचीन वली पर्वत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत. अर्वाचीन म्हणजे नवी, प्राचीन म्हणजे खूप जुना, अर्वाचीन म्हणजे आत्ताचा. त्यामुळे हे ऑप्शन चुकलेले. आणि या ठिकाणी भारतातलं उत्तर प्रदेश राज्यात लोहमार्गाचे जारे विरळ आहे. प्रश्न नीट वाचला नाही की ऑब्जेक्टिव्ह चुकायला वेळ लागत नाही. या ठिकाणी विरळ विचारल्यामुळे याचं उत्तर जे आहे ते राजस्थान असं प्रश्नपत्रिकेमधला जो ऑप्शन आहे तो राजस्थान आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की उत्तर भारतामध्ये, या ठिकाणी उत्तर भारतात टिंबटिंब राज्यात लोहमार्गांचे जाडे विरळ आहे. आणि इथं मी उत्तर प्रदेशला मुद्दाम मार्क केले की आपल्याला लक्षात येतं, पण खरं ते उत्तर काय असणार आहे याचं? राजस्थान. उत्तर राजस्थान आहे. विद्यार्थी खूप केअरलेसपणे ऑब्जेक्टिव्ह वाचतात आणि असं वाटतं आपल्याला की बरोबर आहे, पण हे असे शब्द जे असतात हे आपल्याला द्विधा मनस्थिती पाठवतात आणि त्यामुळे हे उत्तर चुकलेले आहे. 4पैकी 2 गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता 2 गुण मिळाले म्हणजे आपलं काय आलेलं आहे, 40 पैकी आपण आता 38 गुणांपर्यंत आपण आला सुरुवात झालेली आहे. खरं तर हक्काचे गुण असतात ऑब्जेक्टिव्ह, पण ऑब्जेक्टिव्हचं वैशिष्ट्य असं आहे की त्याला अभ्यास पण खूप करावा लागतो. आपण दुसरा भाग बघूयात.
प्रश्न दुसरा होता की वेगळा घटक ओळखा, ब्राझीलमधील पक्षी, आणि बरोबर उत्तर लिहिलेले कोंडूर वेगळा घटक आहे. क्षेत्रभेटीचा प्रमुख उद्देश मनोरंजन, चूक आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पेपर बघूया. या ठिकाणी बघा, या ठिकाणी क्षेत्रभेटीचा प्रमुख उद्देश काय? मनोरंजन, ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि भौगोलिक. तर सांस्कृतिकची क्षेत्रभेट होते, ऐतिहासिकची क्षेत्रभेट होते, मनोरंजनासाठी क्षेत्रभेट, त्यासाठी सहली आहेत, भौगोलिक हे उत्तर आहे. त्यामुळे खूप काळजीपूर्वक आपण या विषयाकडे बघावं, विशेषतः ऑब्जेक्टिव्हकडे, आणि हे ऑब्जेक्टिव्ह सोडताना आपल्याला याचा विचार करावा. भारताच्या संदर्भात विषुववृत्तीय वने हे पण ठीक आहे. आता भारतात विषुववृत्तीय वनेच नाहीत, कारण भारतात विषुववृत्तच नाही आहे. हा, सदाहरित वने भारतात आहेत, परंतु विषुववृत्तीय हवामानाचा प्रकार असणारी वनं भारतात नाही आहेत, त्यामुळे हे चूक आहे. आणि भारतातील कडप्पा उत्पादक राज्य बरोबर आहे आंध्र प्रदेश. 2 गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. हे 2 गुण आपल्याला मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ऑब्जेक्टिव्ह किंवा एका वाक्यातल्या प्रश्नांची उत्तरं असतील, एका वाक्यात उत्तरे असतील, घटक निवडा आहे, यासाठी अभ्यासाची नितांत गरज आहे. आणि अभ्यास म्हणजे काय, तर पाठ्यपुस्तकाचं वाचन, जे आपल्याला येतं त्या गोष्टीचा वारंवार केलेला सराव म्हणजे अभ्यास. आता हे एका वाक्यातली उत्तरे आहेत. प्रश्न क्रमांक 3 लिहिला या ठिकाणी. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक इंदिरा पॉईंट बरोबर आहे. बऱ्याचदा कन्याकुमारी असं आपल्याला वाटतं नकाशा आपण बरोबर वाचल्यानंतर, परंतु इंदिरा पॉईंट हे भारताच्या दक्षिणेकडचं टोक आहे, जे अंदमान निकोबार बेटातला सगळ्यात शेवटचा भाग आहे. ब्राझीलच्या पूर्व किनारपट्टीच्या भागात बरोबर उत्तर आहे. पिको दी नेब्लिना बरोबर आहे. भारताचं हवामान विषम मान्सून प्रकारचे आणि विरळ किंवा विखुरलेल्या वस्त्या. चारही प्रश्नांची उत्तरं बरोबर आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी 3 पैकी प्रश्न क्रमांक 3ला 4 पैकी 4 गुण आपल्याला मिळालेले आहेत. या ठिकाणी एक गोष्ट करता येईल, पेपर छान लिहिला आहे, सुटसुटीत लिहिला आहे, पण या ठिकाणी आपल्याला पेन्सिलीनंतर रेष मारता येईल, म्हणजे आणखी चांगला पेपर आपला दिसेल. त्यामुळे आपल्याकडे वेळ असतो, व्यवस्थित पद्धतीने आपल्याला पेपर लिहिला गेला पाहिजे. प्रश्न क्रमांक हा जो पुढचा आहे चौथा, नकाशावरचा प्रश्न आहे आणि 8 मार्कांचा प्रश्न आहे हा. 8 पैकी 8 गुण आपल्याला याच्यामध्ये मिळू शकतात, त्यासाठी आपण विचार करूया. दिलेला नकाशा ब्राझीलमधील प्रमुख रस्ते व वाहतूक मार्गाचा आहे, अगदी बरोबर आहे. या ठिकाणी मी नकाशा दाखवतोय, तुमच्या लक्षात येईल. हा नकाशा आहे.
आणि त्याच्यावरच्या प्रश्नांची उत्तर आहेत की दिलेल्या नकाशाचं वाचन करा आणि ब्राझीलमधली वाहतूक आणि याचा हा नकाशा आहे. ब्राझीलमधील प्रमुख रस्ते आणि वाहतूक सूची दिलेले, प्रमुख रस्ते, इतर रस्ते, लोहमार्ग, राजधानी, पर्यटन ठिकाणे, विमानतळ, बंदर. दिशा दिलेली, उत्तर वरती उत्तर आहे या ठिकाणी, त्याच्या खाली बरोबर दक्षिण, उजव्या हाताची पूर्व आणि डाव्या हाताची पश्चिम. आपण हे नकाशा वाचन करताना कायम लक्षात ठेवूयात की नकाशाच्या दिशा काय आहेत ते आपल्याला बघता येतील. सर्वात महत्त्वाचा मुख्य मार्ग आहे तो ट्रान्स ॲमेझॉन मार्ग. दोन बंदरांची नावं लिहिलेली आहेत. ब्राझीलमधील अंतर्गत भागात असणारं बंदर मेनॉस. बंदर म्हटलं की आपल्याला बऱ्याचदा समुद्रकिनारे आपल्याला या ठिकाणी बघा ही बंदरं पाहायला मिळतात, Salvador, Vitoria, Rio de Janeiro. Okay, पण ॲमेझॉन एवढी मोठी नदी आहे, या ॲमेझॉन नदीच्या बरोबर मध्यभागामध्ये मेनॉस नावाचं बंदर आहे. विस्तारानं खूप मोठी असणारी नदी आणि त्यामुळे याचं लांबीला जशी जास्त तर रुंदीला पण जास्त आहे, त्यामुळे जलवाहतूक होते आणि जलवाहतुकीसाठी बोटी ज्या ठिकाणी थांबतात ते मेनॉस बंदर या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे हे उत्तर आपल्याला अंतर्गत खूप लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. आणि अशा भागाने लोहमार्गाचे जारे उत्तर भागात आढळत नाही, ते याचं उत्तर पश्चिम भागात असणं आवश्यक आहे. पश्चिम भागात तर आपण याच्यावरती उत्तर भागात नाही असं नाही आहे का, तर आहे, परंतु सगळाच उत्तर भाग हा काही लोहमार्ग नसलेला नाही आहे, परंतु पश्चिम भाग, उत्तर पश्चिम भाग हे उत्तर त्याचं योग्य आहे. आपण बघूयात यातला जो दुसरा ब आहे जो आपल्याला सोडवायचा आहे तो बघा, नकाशा भरणे. खूप सुंदर प्रश्न आहे, 4 मार्कांसाठी अत्यंत आवश्यक आहे. बघूया त्या ठिकाणी विचारलेला प्रश्न जो होता तर शीत वाळवंट अगदी बरोबर आहे. जम्मू काश्मीरचा असा अर्धा भाग दाखवलेला आहे, इथनं दाखवलं तरी चालणार आहे. राजधानी दिल्ली, साधारण असं जे चिन्ह आहे हे दिल्ली राजधानीचं चेहरा चिन्ह आहे. नर्मदा नदी काढली पण जरा चुकलेली आहे. नर्मदा अरबी समुद्राला मिळते खरं आहे, पण ती या ठिकाणी अशी अरबी समुद्राला मिळते. अमरकंटककडनं त्याने इथं ती अरबी समुद्राला मिळते. पश्चिमेकडील सदाहरित वनांचा पट्टा कोकणापासूनचा आहे, अगदी बरोबर. त्याच्यानंतर केरळ राज्य बरोबर दाखवणे. कांडला बंदर थोडं मागे पाहिजे, या ठिकाणी कांडला बंदर आहे, ते थोडं पुढे. 40 मार्क जेव्हा मिळायला लागतं तेव्हा अशा पिन पॉईंट लोकेशनचा विचार केला जातो, त्यामुळे आपण काळजीपूर्वक बघा. हे सगळं केलं तरी सूची असणं फार गरजेचं आहे. सूची असेल तर आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळतात, नाहीतर आपले गुण जातात. आणि अशा पद्धतीने आपल्याला या नकाशाचे 4 पैकी 4 गुण मिळालेले आहेत, जे आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. 4 पैकी 4 म्हणजे 8. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे 8 गुण तुम्हाला प्रश्न क्रमांक 4ला 8 पैकी 8 मिळालेत. 8 पैकी 8 गुण म्हणजे आपला स्कोर किती वाढणार आहे याच्याविषयी आपल्याला विचार करायला पाहिजे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न आहेत, म्हणजे एका वाक्यात एका शब्दात नकाशा भरायचा आहे, नकाशा वाचायचा आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण वाक्यात उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. भूगोलामध्ये प्रश्न क्रमांक 6 असेल, प्रश्न क्रमांक 4 असेल, प्रश्न क्रमांक 2 असेल, 3 असेल, पहिला असेल, हे सगळं पूर्ण वाक्यात लिहिणं आपल्याला अपेक्षित आहे. शब्द लिहिणं गरजेचं नाही पूर्ण वाक्यात. कारणेला हा प्रश्न आहे पुढचा, तो आपण बघूयात. ब्राझीलच्या देशातील उच्चभूमीच्या ईशान्य भागात पाऊस अतिशय कमी आहे. तर याचं उत्तर लिहिलेलं आहे यांनी, बघूया ते उत्तर कसं आहे. ब्राझीलमधील ईशान्य व आग्नेय व्यापाऱ्यांमुळे पाऊस पडतो ब्राझीलमध्ये, बरोबर. आग्नेय व्यापारी वाहताना अजस्त्र कड्याद्वारे अडवले जातात, इथं अंडरलाईन पण केले आणि हे खूप महत्त्वाचं आहे. ब्राझीलच्या उत्तरामध्ये या आवर्षण चतुष्कोणसाठी असेल किंवा कमी पावसाचा असेल, अजस्त्र कड्याच्या पुढे पर्जन्य कमी होतं, काही असेल तर अजस्त्र कडा त्यातलं महत्त्व आहे. त्यामुळे प्रतिरोध पाऊस पडतो. हे वारे उच्च दिशेने वाहताना प्रभाव कमी होतो, परिणामी उच्च भूमीच्या भागात पाऊस कमी पडतो. या प्रदेशाला आवर्षण चतुष्कोण असं म्हणतात. आता विद्यार्थी मित्रांनो, फक्त हे काढून चालत नाही, इथं त्यांनी स्टेन्सिल पण काढलेलं बघा. अजस्त्र कडा दाखवलेला आहे, आग्नेय व्यापारी वारे दाखवलेले आहेत, आवर्षणच्या उच्च भूमी. असं जेव्हा परिपूर्ण उत्तर असतं ना आपलं, तेव्हा हे नक्की लक्षात ठेवायचं की आपल्याला या प्रश्नाचे 3 पैकी 3 गुण आपल्याला मिळणार आहेत. कारण एक्सप्लेन आहे, स्टेन्सिल काढणं खूप गरजेचं आहे भूगोलामध्ये. आपल्याला प्रश्नपत्रिकाचं सूचना तुम्ही वाचल्या, त्या सूचनांवरती लिहिले की आवश्यक त्या ठिकाणी आकृत्या, स्टेन्सिल, नकाशे काढण्यास परवानगी आहे, तर हे वापरलं पाहिजे. आणि हे उत्तर जेव्हा आपण बघतो तर परीक्षकाला नक्की कळतं की अरे ह्याने अभ्यास केलेला आणि ह्याला पैकीच्या पैकी मार्क्स देणं आवश्यक आहे, त्याला कापण्याची काही संधी राहत नाही. यातलं दुसरं उत्तर बघूयात आपण. साधारण एक 15 मिनटं लागतात एक चांगला पेपर तपासायला, चांगला पेपर. आणि खूप पेपर आपल्यालाच भूगोलाचा शोध घ्यायचा असेल तर मग अवघड होतं. लोकसंख्या, भारतामध्ये वाढत्या लोकसंख्येसाठी इंधनाची गरज भागवण्याची वृक्षतोड केली जाते. नागरीकरण, झूम शेती, तस्करी आणि प्राण्यांचे प्रमाण वाढत्या वायुप्रदूषण आणि म्हणून प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. कारण होत होतं की भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. खूप मुद्देसूद उत्तर आहे, म्हणजे या उत्तराला तुम्हाला एकही गुण कापण्याची संधीच नाही आहे. भारतामध्ये वाढत्या लोकसंख्येसाठी निवास, इंधनासाठी गरज भागवण्यासाठी वृक्षतोड केली जाते, एकदम व्हॅलिड पॉईंट. त्यानंतर झूम शेती आहे. भारतामध्ये जी स्थलांतरित शेती केली जाते तिला झूम म्हणतात, त्यामुळे वन्यक्षेत्र तोडून ती शेती केली जाते. प्राण्यांची तस्करी, तस्करी म्हणजे चोरट्या मार्गानं, अवैध मार्गानं प्राण्यांची शिकार करणं, त्यांचे अवयव विकणं हे केलं जातं.
वाढत्या वायू प्रदूषण, जलप्रदूषणाचा धोका प्राण्यांचा आरोग्याचा आणि त्यामुळे भारतातील प्राण्यांची संख्या कमी. इतकं सुंदर उत्तर, या उत्तराला 3 पैकी 3 गुण. आता या ठिकाणी खरं एक अशा पद्धतीचं पाय डायग्राम काढून प्राण्यांचे असे आपल्याला इथं एक्सप्लेन करता आलं. हे जे मुद्दे आहेत, झूम शेती, वृक्षतोड, हे असं एक्सप्लेन करता आलं तर आणखी छान झालं असतं, पण हे उत्तरच खूप परिपूर्ण आहे. त्याच्यानंतर पुढचं जे आहे प्रश्नाचं उत्तर ते आपण वाचूयात. पुढचा तिने विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे की त्यानं पुढच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे लिहिले, म्हणजे इकडे त्याला 3 पडलेले आहेत नक्की, इकडे पण 3 मार्काचं लिहिलं आहे. एखादील प्रदेशाची लोकसंख्या शहरात राहते यालाच नागरीकरण असं म्हणतात. प्रश्न असा आहे की भारतात नागरीकरण वाढत आहे. भारतामध्ये सुपीक जमीन आहे, उद्योगधंद्यांची उपलब्धता, त्यामुळे मूलभूत गरजा भागवण्यासाठी, सोयीसुविधांसाठी लोक शहरात येतात. सुखसुविधांची गुणवत्ता, उद्योगधंद्यांची वाढ होते, परिणामी भारतात नागरीकरण वाढत आहे. गुजरात, महाराष्ट्र, केरळ या राज्यांमध्ये नागरीकरणाचे प्रमाण जास्त आहे आणि या ठिकाणी स्टेन्सिल काढून नागरीकरण सर्वाधिक असणारी राज्य तसं दाखवलेलं आहे. आणखी छान दाखवता आलं असतं, पण हेही खूप उत्तम आहे आणि यालाही 3 पैकी 3 गुण आहेत. म्हणजे आपलं उत्तर चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट करणं, त्यासाठी स्टेन्सिलचा वापर प्रभावीपणे करणं हे फार गरजेचं आहे आणि या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी केलेले आहे. या ठिकाणी बघा आपल्या स्टेन्सिलचा वापर दिसतोय, या ठिकाणी दिसतोय आणि अशा वेळेस या विद्यार्थ्याला 6 पैकी 6 गुण, प्रश्न क्रमांक 5ला 6 पैकी 6 गुण मिळालेला आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे चांगल्या पेपरमध्ये जे 40 पैकी 40 मार्कांचा प्रवास आहे त्याच्यामध्ये कारणे लिहा 3 मार्कांचा खूप महत्त्वाचा रोल आहे आणि तो आपण खूप काळजीपूर्वक बघितला पाहिजे या पद्धतीने. प्रश्न क्रमांक 6वा हा या पाठ्यपुस्तकातला आणखी एक सोपा प्रश्न, परंतु तितकाच थोडासा लक्षपूर्वक सोडवण्याचं, मी असं म्हणेल की अभ्यास केल्यानंतर लक्षपूर्वक प्रश्न सोडवणं फार गरजेचं आहे. याच्यामध्ये अशी सांख्यिकी आकडेवारी दिलेली आहे आणि या आकडेवारीनुसार असं लिहिलेलं आहे की खालील माहितीच्या आधारे साधा रेषालेख काढा. कंपल्सरी त्यांनी सांगितलं साधा रेषालेख काढा आणि त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर या ठिकाणी प्रश्न दिले, 2010मध्ये निर्यात किती होती, सर्वात निर्यात कमी कोणत्या वर्षी होती आणि 2009 ते 11 या कालावधीत किती म्हणजे इथं डिफरन्स काढायचा आहे. हा डिफरन्स आपण बघणार आहोत नकाशा आलेख काढल्यानंतर. तर आपण बघूया त्या प्रश्नांची उत्तर आलेखामध्ये. 2040 सालाची जी आहे तर ती 4200 इतकी आहे आणि हे याचं उत्तर बरोबर आहे ते आपण खुणा करूयात उत्तरांना. बरोबर आहे हे, हे पण बरोबर आहे. आता 3900 उत्तर कसं आलं हे बघूयात आपण, बरोबर आहे का? तर या ठिकाणी बघा, 2009 साली आहे 2200, इथे 2000च्या थोडंसं वरती, आणि 2011 साली आहे 6100. त्याच्यामुळे याची 6100 वजा 2200 3900 असं उत्तर आहे. तर या पद्धतीने त्याचा तो फरक आपल्याला काढावा लागतो आणि मग ते उत्तर आपल्याला मिळतं. तर इथं साधारण 3900 लिहिले उत्तर, त्यामुळे 3 पैकी 3. आणि या ठिकाणी हा आलेख जो आहे त्या आलेखाचं आपण जेव्हा निरीक्षण करतो, इथं स्केल पाहिजे ते काढलेलं आहे य अक्ष आणि क्ष अक्षावरती. इथे आकडेवारी लिहिलेली आहे, त्याचं काय आहे ते काय रिप्रेझेंट करते आहे, आणि खालच्या बाजूला एक आकडेवारी लिहिली आहे, वर्ष लिहिलेले आहे, ते केलं. त्यामुळे हे 3 घटक आहेत, आलेख बरोबर आहे, 3 मार्क. अशा पद्धतीने ते 3 पैकी 3 म्हणजे 6 मार्क जे आहेत ते या ठिकाणी अलाच मिळालेले आहेत. आता सुरक्षिततेचा भाग किंवा कॉन्फिडन्स असतोच आपल्याला पेपर सोडवताना, पण तरीही हा प्रश्न आपण आलेखाचा नक्की सोडवावा. त्यामध्ये बघूयात हा आलेख कशाचा आहे, साक्षरता. इथं आलेख बघूयात आपण. आलेखाचं जे टायटल आहे त्याच्यामध्ये भारत व ब्राझील साक्षरता टक्केवारीमध्ये आणि त्याच्यामध्ये तो डिफरन्स काढलेला आहे, तर बरोबर आहे. आणि 40% लोक साक्षर आहेत 2016 2016, 22% साक्षरता भारत व ब्राझील याच्यातला फरक. तर या ठिकाणी बघा 2011 साली भारतामध्ये साधारण 68%, 70ची लाईन आहे ही, आणि ब्राझीलमध्ये 90%, म्हणजे 68 वजा 90 केले तर 22% इतकं ते आपल्याला फरक येतो आणि तो फरक आपल्याला त्या पद्धतीने काढायचा आहे. आणि म्हणून आलेख वाचताना खूप काळजीपूर्वक आपल्याला ते बघितलं पाहिजे. दिलेला आलेखाचा प्रकार जोड स्तंभालेख असा आहे. असे एकूण हे 6 गुण आहेत. त्याच्यामुळे या प्रश्नाला 6 पैकी 6, क्वेश्चन नंबर 6ला 6 पैकी 6 गुण मिळालेला आहे. आपण बघा, लक्षात घ्या, ऑब्जेक्टिव्हतल्या चुका सोडल्या त्या विद्यार्थ्यांना पेपर खूप छान लिहिलेला आहे, सुटसुटीत आहे, मुद्देसूद आहे. आणि मुद्देसूद पेपर म्हणजे पुस्तकाचं वाचन, पाठ्यपुस्तकाचं वाचन हा एकमेव त्याच्यासाठी भाग आहे. आपण बघूयात की मोठा प्रश्न काय घेतलेला आहे लिहायला. 7वा प्रश्न क्रमांक आहे आणि 7वा प्रश्न आपण बघूया विद्यार्थिनीने कोणता सोडवलेला आहे. तर 7वा प्रश्न आहे की क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. ब्राझीलच्या पश्चिम भागात खाणकामाचा विकास अल्प झाला आहे आणि मानवी वस्त्यांची वाढ विशिष्ट ठिकाणी झालेली का आढळते? तर यातलं कुठलं ब्राझीलमधील पश्चिम भागात, ओके, प्रश्न कुठला घेतला आहे? खाणकामाचा विकास अत्यल्प झालेला आहे. बघूया, ब्राझीलमधील पश्चिम भागात कमी प्रमाणात खनिजाचे साठे आहेत. अगदी बरोबर आहे. ब्राझीलचा पश्चिम भाग अमेझॉन नदीचे खोरे आहे, बरोबर. त्यामुळे प्रतिकूल भागात लोकसंख्या विरळ असूनही लोह खनिजांची मागणी कमी प्रमाणात आहे. या भागात वाहतुकीच्या सुखसुविधा सोयीसुविधा नाही आहेत. ॲमेझॉन घनदाट जंगलामुळे इथे खाणकाम करणे अवघड आहे. परिणामी ब्राझीलच्या पश्चिम भागात खाणकामाचा विकास झालेला आढळत नाही. या ठिकाणी त्यांनी स्टेन्सिल काढलेले आहे आणि ॲमेझॉन नदीचं खोरं काढलेलं आहे. हे या पद्धतीने शेड पण करता आलं असतं, ॲमेझॉन नदीचं खोरं, किंवा पाय डायग्राम काढून ते आपल्याला एक्सप्लेन. आणि खूप सुंदर मुद्दे लिहिले आहेत, तेव्हा आपल्याला 4 पैकी 4 गुण या प्रश्नाला देता येतात, कारण मुद्दे क्लिअर आहे. विषय प्रश्नाचा जो रोख आहे तो संपूर्ण क्लिअर करण्याचा किंवा दाखवण्याचा उद्देशातनं झालेला आहे. दुसरा प्रश्न लिहिला आहे की मानवीची वाढ, लोकसंख्या, ओके, मानवी वस्तीची वाढ विशिष्ट ठिकाणी होते. तर त्याच्यामध्ये बघा त्याचे काही मुद्दे आहेत. मानवी हवामानावर अवलंबून आहे, शेती, उद्योगधंदे, अतिउष्ण आणि अतिथंड प्रदेश असतात त्या ठिकाणी मानवी वस्तींची वाढ होत नाही. खूप छान मुद्दा. उदाहरणार्थ हिमालय, आणि हे उदाहरण दिले म्हणजे जो मुद्दा आपल्याला कळाला त्या मुद्द्याचं उदाहरण लिहून तो प्रश्न आपल्याला परीक्षकाला क्लिअर केलेला आहे. भारतातील हिमालय पर्वत, ब्राझीलमधील विषुववृत्तीय पट्टा, म्हणजे ज्या ठिकाणी अतिउष्ण किंवा अतिथंड आहेत किंवा प्रतिकूल हवामान आहे, ज्या प्रदेशात पर्जन्याचं प्रमाण खूप कमी आहे त्या ठिकाणी मानवी वस्त्या विरळ आढळतात. या उलट प्रदेशात वातावरण सौम्य असते, त्या ठिकाणी उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, उद्योगधंदे, शेतीचे घटक पोषक असतात. त्याने अनुकूल हवामान, वाहतुकीच्या सोयीसुविधा, भारतातील मैदानी प्रदेश, ब्राझीलमधील पूर्व किनारपट्टीचा प्रदेश. खूपच सुंदर उत्तर लिहिलेलं आहे, ज्या उत्तरामुळे तो क्लिअर होतोय. आणि विशेष म्हणजे या विद्यार्थ्यानं त्याचे स्टेन्सिल दोन्हीचे काढलेत. बघा, भारतातील अतिथंड प्रदेश विरळ वस्ती असं लिहिलेलं आहे या ठिकाणी, अतिउष्ण प्रदेश विरळ वस्ती लिहिले आणि उत्तर भारतीय मैदानपणे दाट लोकसंख्या. त्याप्रमाणे ब्राझीलमधलं पण लिहिलं आहे अतिविरळ लोकसंख्येचा आणि पूर्व किनारी दाट लोकसंख्येचा. ज्या अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही उत्तरं लिहिता स्टेन्सिल काढून किंवा या पद्धतीने, तेव्हा परीक्षकाला ही गोष्ट नक्की कळते की या विद्यार्थ्याची या उत्तराबद्दलची संकल्पना अगदी क्लिअर आहे. त्यामुळे इथं 4 आणि 4 8 मार्काचा प्रश्न इतका सुंदर लिहिला आहे, त्याच्यामुळे 8 पैकीच्या पैकी गुण या प्रश्नाला त्याला मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये या पद्धतीचा जर आपण पेपर सोडवलात, हा खूप सुंदर पेपर आहे. पहिल्या मुद्देसूद आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह. प्रश्न क्रमांक 1मध्ये दोन गोष्टी चुकलेल्या आहेत. खरं तर मला असं वाटतं की अनावधानाने हे चुकलेलं असणार आहे, कारण हा विरळ शब्द लक्षात नाही आलेला. अर्वाचीन आणि प्राचीन हे विरुद्धार्थी शब्द आहेत. अर्वाचीन म्हणजे नवीन, प्राचीन म्हणजे खूप जुना, खूप नवा. तर ह्या गोष्टींचा कन्फ्युजन असणार आहे, त्यामुळे हे दोन चुकलेत. त्यामुळे याच्याविषयी आपण त्या विद्यार्थ्याशी चर्चा करू किंवा त्याला लक्षात येईलच ही गोष्ट. हे मात्र कोंडूर आणि ह्या पक्षाचा जो भाग आहे हा पण आपल्याला बघायला लागेल. निवडताना वेगळा घटक ओळखा, त्या आजूबाजूच्या चार घटकांचा विचार करणं, तिथं 2 गुण गेलेत, म्हणजे 4 गुण गेलेले आहेत एकूण पेपरमधले. आणि मग बाकी बघू, प्रश्न क्रमांक 3ला 4 आहेत, म्हणजे पैकीच्या पैकी आहेत. प्रश्न क्रमांक 4ला 8 गुण आहेत, तेही पैकीच्या पैकी आहेत. प्रश्न क्रमांक 5ला 6पैकी 6 गुण आहेत. प्रश्न क्रमांक 6ला 6पैकी 6 गुण आहेत आणि प्रश्न क्रमांक 7ला 8पैकी 8 गुण आहेत. म्हणजे आपण जर याचा हिशोब केला तर 4 गुण गेलेले आहेत 40पैकी, 36 मार्कांचा अत्यंत पर्टिक्युलर पेपर सोडवलेला आहे. या पेपरच्या काही लक्षवेधी गोष्टी किंवा खूप चांगल्या गोष्टी आपण जर का ऑब्झर्वेशन केल्या तर या पेपरमध्ये मुद्देसूद नवीन प्रश्न नवीन पानावर सोडवलेला आहे. इथं जागा रिकामी म्हणून लगेच क्वेश्चन नंबर 2 टाकलेला नाही आहे त्यांनी, तिने हे केलं आणि या ठिकाणी क्वेश्चन नंबर 1 केलेला आहे विद्यार्थ्याने, त्याच्यामुळे सुटसुटीत आहे. एक सूचना आपण त्याला करू की ते रेघा मारले की आणखी एक छान पेपर दिसेल, प्रेझेंटेशन चांगलं असावं. नवीन प्रश्न नवीन पानावर घेतलेला आहे. ओके, उरलेला पेपर आपल्याला काही ते घरी देत नाहीत, त्यामुळे पेपर स्वच्छ आणि सुंदर नीटनेटका असावा. अक्षर वाचनीय आहे चांगल्या पद्धतीचं. मुद्दे लिहिताना त्या प्रश्नाशी निगडीतच मुद्द्यांचं उत्तर आहे. कुठेही अनावश्यक शब्दांचा वापर, फेकाफेकी, आठवत नाही म्हणून काहीही लिहिलंय असं झालेलं नाही, त्यामुळे आउट ऑफ मार्क्स मिळायला स्कोप आहे. स्टेन्सिलचा प्रभावी वापर, आकृत्यांचा वापर, याशिवाय तुम्ही पाय चार्ट काढू शकता, फ्लो चार्ट काढू शकता, नाही का, ट्री डायग्राम काढू शकता, अशा पद्धतीच्या वापरू शकता, ज्याच्यामुळे तुमचं उत्तर हे अत्यंत लक्षवेधी होईल. नकाशा बरोबर जसा आलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आलेखाच्या प्रश्नांचे उत्तरसुद्धा हे जे 22 आपण म्हटलं कशा पद्धतीने काढले किंवा डिफरन्स आपल्याला काढणं गरजेचं आहे. सातवा प्रश्न खूप सुंदर सोडवलेला आहे. वाचनाशिवाय हे शक्य नाही आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीचं वाचन केल्यानंतर हा सातवा प्रश्न आपल्याला सुटलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, दहावीचा पेपर सोडवताना किंवा नकाशाचा एक बघूयात आपण. हे नकाशा पण खूप सुंदर भरलेला आहे या ठिकाणी. 4 पैकी 4 नकाशा, नकाशात 4 मिळाले, आलेखाला 4 मिळाले, 6 मिळाले की समजा तुम्ही खूप पुढे आहात, तुमची तयारी चांगली आहे आणि छोट्या प्रश्नांची उत्तरं, मोठ्या प्रश्नांची उत्तरं अशी उत्तम पद्धतीने लिहिणं गरजेचं आहे. खरं तर हा पेपर तुम्हाला एकदा आपण पलटून बघूयात. एक ना प्रश्न पहिला, प्रश्न क्रमांक 2 सुटसुटीत एकदम, प्रश्न क्रमांक 3 बघा. किती छान वाटतं हा पेपर, तपासायला पण खूप आवडेल परीक्षकाला. प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 5, स्टेन्सिलचा योग्य वापर. या ठिकाणी स्टेन्सिल काढलं नाही परंतु मुद्दे खूप प्रभावी आणि उत्तम पद्धतीने लिहिले. आणि तुम्ही बघितलं असेल प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मुद्देसूद आहे, कुठेही निबंध वजा प्रश्न नाही आहे की त्याला पण बघा 1 2 3 4 5 6 मुद्दे आहेत आणि या मुद्द्यांमुळे या प्रश्नांचा जो काही वाचनाचा आहे, तपासण्याचा वेग आहे तो मेंटेन राहतो. एक चांगला पेपर तपासायला खूप कमी वेळ लागतो, नाहीतर बऱ्याच पेपरमध्ये आपल्याला शोधावं लागतं की अरे हे पाठ्यपुस्तकातलं आहे का, हे भूगोलातलं आहे का, हे आपण शिकवले का, असं आहे का काही पेपरमध्ये, याचा विचार आपल्यालाच करावा लागतो. विद्यार्थी मित्रांनो, भूगोलाच्या परीक्षेला जाताना हा जो व्हिडिओ आहे तुम्ही जर अभ्यासून गेलात, बघून गेलात आणि आपल्या पेपर लिखाणामध्ये त्या पद्धतीने बदल केलात तर मला नक्की वाटतं की तुम्हाला उत्तम पद्धतीचे गुण मिळतील. तुम्हाला 40 पैकी 40 गुण मिळावेत हाच या व्हिडिओ मागचा उद्देश आहे. याच्यात टाळता येण्यासारख्या चुका आपण टाळाव्यात आणि वाचन करून शांतपणे ऑब्जेक्टिव्हचा जो भाग आहे, रिकाम्या जागा, जोड्या लावा, नकाशा भरा, आलेख काढा, एका वाक्यात उत्तर लिहा, हे खूप सोपं असलं तरी खूप अवघड आहे. म्हणजे चुकलं की चुकलं. इथं बघितलं तुम्ही आता 36 पडले, 40 पडले असेल या विद्यार्थ्याला, परंतु ते 2 चुकले ते चुकलेतच, त्याला तुम्ही अर्ध्याचा एक करू शकत नाही. त्यामुळे आपण या गोष्टींचा खूप विचार करा आणि बोर्डाच्या परीक्षेला अत्यंत टेन्शन विरहित जा, कसल्याही पद्धतीचा ताण घेऊ नका. जे आपण वाचले ते चांगल्या पद्धतीने मांडणं, ते चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करणं खूप गरजेचं आहे आणि यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. AJ GeoHunt आपला जो यूट्यूब चॅनल आहे, असं AJ GeoHunt हा आपला यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलवरती नक्की व्हिजिट करा. तुम्हाला या व्हिडिओबद्दल तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, तुम्हाला जे काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याची उत्तरं मी देईल. तुमच्या पेपरमध्ये एखाद्या प्रश्नाच्या उत्तराबद्दल तुम्हाला काही शंका असेल ते सुद्धा विचारा. याच्याशी निगडीत असणारे व्हिडिओज जे आहेत, म्हणजे कारणे लिहा कसं लिहावं, मोठ्या प्रश्नांची उत्तरे कशी लिहावीत, नकाशा कसा भरावा, आलेख कसा काढावा, या संदर्भातचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील.
काही आपल्या प्रतिक्रिया याच्यावरती नक्की द्या. तुम्हाला 10वीच्या परीक्षेसाठी आणि भूगोलाच्या विषयासाठी शुभेच्छा. 40पैकी 40 आउट ऑफ मार्कांसाठी प्रयत्न करा. धन्यवाद. आपला यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, शाळेमध्ये सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.